Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मार्तंडनगर चाळीतील रहिवाशांना घाणीचे आणि गटारीच्या पाण्यामुळे त्रास, मनसेकडून जत नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. जत शहरातील एस टी कॉलनी शेजारी असलेल्या मार्तंडनगर चाळीमधील नागरिकांना सध्या गटारीचे पाणी घरामध्ये घुसल्यामुळे आणि परिसरात साचलेल्या घाण पाण्यामुळे गंभीर त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सध्या पावसाळा सुरू असून रस्त्यालगतच्या गटारीमधील सांडपाणी थेट मार्तंडनगरच्या गल्लीतील घरांमध्ये घुसत आहे. परिणामी रहिवाशांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले असून आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे हे सांडपाणी परिसरातील कूपनलिकांमध्येही झिरपत असून त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा दर्जा धोक्यात आला आहे. यामुळे पाण्यातून पसरणाऱ्या आजारांचा धोका निर्माण झाला आहे. या गंभीर समस्येकडे नगर परिषद गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना करावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना नगर परिषदेसमोर तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. या निवेदनावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी सर आणि तालुका उपाध्यक्ष प्रकाश बापू पाटील यांच्या सह्या आहेत. त्यांनी सांगितले की स्थानिक नागरिकांचे आरोग्य सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी प्रशासनाची असून वेळेवर योग्य निर्णय न घेतल्यास जन आंदोलन अपरिहार्य ठरेल. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.